राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आम्ही सोलापूर जिल्ह्यामधले चार आमदार जयंत पाटलाच्या माध्यमातून पवार साहेबांशी चर्चा करत होतो आणि आमचंही सर्वांचं मत होतं की आपण एकत्र यावं, सत्तेमध्ये जावं, अशा पद्धतीनं आम्ही वे वेगवेगळे खासदार असतील, आमदार असतील, हे भूमिका मांडत होते. आणि आज जे पवार साहेबांनी मत व्यक्त केलं त्याबद्दल जर या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर कार्यकर्त्यांची होरपळ होणार नाही, सर्वांना न्याय मिळेल आणि त्या ठिकाणी सर्वांना चांगल्या पद्धतीनं काम करता येईल.
किती किती खासदार किती आमदार खासदार ज्यांचं म्हणणं आहे की अजित पवारांसोबत गेलं पाहिजे?
तुम्ही रिक्वेस्ट केली होती साहेब, किती आमदार आहेत असे अस्वस्थ आहेत तुमच्यासारखे की त्यांनी रिक्वेस्ट केली आहे?
नाही, मी आणि आमच्या जिल्ह्यातले चार आमदार आम्ही जयंत पाटलाच्या माध्यमातून पवार साहेबांशी बोलत होतो, थेट साहेबांशी बोलत नव्हतो. परंतु दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर निश्चितपणानं आनंद आहे, एक ताकद येईल. याच ठिकाणी ज्या सिंचन भवनला आज मी उभा आहे या ठिकाणी अजितदादांनी माझ्या पाणी सोडण्याचा जो विषय होता त्या विषयाच्या बाबतीमध्ये म्हणजे मी निवडणुकीमध्ये त्यांच्यावर प्रखरपणाने टीका केलेली होती. अनेक निवडणुका म्हणजे त्या लोकसभा विधानसभा निवडणुकामध्ये म्हणजे जहरी पद्धतीची टीका केलेली होती, परंतु अजितदादाच्या वागण्या.